शनिवारवाड्यावर त्यांनी सांगितलं की हिंदू शिवाय कोणाला परवानगी देऊ नका. मग shaniwarwada काय तुमच्या पप्पाचा सांगितले, त्या हयात नाही तर त्याला आम्ही काय करू? आम्हाला त्यांना छेडायचं नाहीये. आम्हाला काय माहिती तुमचे वडील हयात आहेत का नाहीत. मग तुम्हाला लाज नाही वाटली खासदार असताना या गोष्टी करायच्या? दोन जाती धर्मात तेढ वाढवताना लाज नाही वाटली? कुठे गेलं तुमचं टीचर, शिक्षण, प्रोफेसरगिरी? कायदा लिहिलेला आहे. आम्ही हिंदू आहोत, आम्हाला गर्व आहे हिंदू असल्याचा, म्हणून आम्ही मुसलमानांना हिनवणार, त्यांच्या धार्मिकच्याला काही वाटेल तसं बडबडणार, <clears throat> असले हिंदू आम्ही नाही आहोत. अरे तुम्ही सरकारमध्ये खासदार आहात, सरकारचे मालक आणि लोकांचे मालक नाही, लोकांच्या नोकर आहात. लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही काम करता. तुम्हाला खासदारकी एवढं मोठं पद दिलेले, मुळामध्ये त्या लोकांमध्ये निवडून नाही आल्यामुळे मला वाटतं त्या कुठेतरी प्रसिद्ध झोकात येण्यासाठी ह्या गोष्टी करत असाव्यात. बरं, घुसल्यानंतर तुम्ही संविधानिक बोला ना, तिथली माहिती घ्या. जो काही व्हिडिओ त्या बुरखा घातलेल्या भगिनींचा होता, त्यांनी काय तिथं स्पीकर बिकर लावून नमाज नव्हती पहिली. त्या ऐतिहासिक ठिकाणी त्यांनी आलत्या, बसल्या होत्या, त्यांनी नमाज पडली, म्हणजे असं हात केलेला दिसतोय, संपला विषय. shaniwarwada हा साम्राज्य सम्राट पेशव्यांचा मुख्यालय आणि घर होतं. त्याच्यामुळे हे पेशवे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे पेशवे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठल्याही जाती धर्मामध्ये भेद निर्माण केला नाही, उलट सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन स्वराज्यावर त्यांनी भगवा फडकवला होता. हे या मेधाताई कुलकर्णी यांना माहिती नाहीये का? त्या स्वतः प्रोफेसर होत्या, परंतु मधल्या काळामध्ये त्यांना जी काही नोटंकी सुचली होती की या दर्ग्यात घुस, सारसबागमध्ये जा, त्याच्यानंतर इकडं काल त्याच्या परवाच्या दिवशी त्या शनिवारवाड्याच्या इथं घुसल्या.
गेल्या 2 दिवसापूर्वी पुण्यातल्या ऐतिहासिक शनिवारवाड्यातला एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत आहे काही अल्पसंख्याक समाजातल्या महिला तिथं नमाज पठण करत आहे. त्यानंतर या व्हिडिओवर आक्षेप घेत पुण्याहून राज्यसभेचे खासदार medhakulkarni यांनी शनिवार वाड्यात जाऊन मोठा गदारोळ माजवला. त्यांनी तिथं गोमूत्र शिंपडून त्यांचा विरोध तिथं नोंदवला. त्यानंतर पुण्याचेच नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे नेते रुपाली ठोंबरे पाटील यांनी काउंटर करत त्यावर मेधाताईंना त्यांनी प्रतिउत्तर दिलं. आपल्याबरोबर रुपालीताई आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात संपूर्ण मुद्दा. ताई, शनिवार वाड्याचा व्हिडिओ व्हायरल होतो, त्यानंतर मेधाताई तिथे जाऊन गोमूत्र शिंपडतात, आक्षेप घेतात, गदारोळ माजवतात, त्यावर तुम्ही काउंटर देतात की shaniwarwada कुणा एकाचा नाहीये.
मुळामध्ये shaniwarwada हा आमच्या विजयाचं प्रतीक आहे. shaniwarwada हा साम्राज्य सम्राट पेशव्यांचा मुख्यालय आणि घर होतं. त्याच्यामुळे हे पेशवे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे पेशवे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठल्याही जाती धर्मामध्ये भेद निर्माण केला नाही. उलट सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन स्वराज्यावर त्यांनी भगवा फडकवला होता. हे या मेधाताई कुलकर्णी यांना माहिती नाहीये का? त्या स्वतः प्रोफेसर होत्या, परंतु मधल्या काळामध्ये त्यांना जी काही नोटंकी सुचली होती की या दर्ग्यात घुस, सारसबागमध्ये जा, त्याच्यानंतर इकडं काल त्याच्या परवाच्या दिवशी त्या शनिवारवाड्याच्या इथं घुसल्या. बरं, घुसल्यानंतर तुम्ही संविधानिक बोला ना, तिथली माहिती घ्या. जो काही व्हिडिओ त्या बुरखा घातलेल्या भगिनींचा होता, त्यांनी काय तिथं स्पीकर बिकर लावून नमाज नव्हती पहिली. त्या ऐतिहासिक ठिकाणी त्यांनी आलत्या, बसल्या होत्या, त्यांनी नमाज पडली, म्हणजे असं हात केलेला दिसतोय, संपला विषय. मग तुम्ही बाहेर आल्यावर तिथं म्हणताय की हा दर्गा 5-10 वर्षापूर्वीचा आहे, इथं कोण दिवाबत्ती करतंय, इथं कोण 8 दिवसाच्या आत दर्गा काढला पाहिजे. अरे तुम्ही सरकारमध्ये खासदार आहात, सरकारचे मालक आणि लोकांचे मालक नाही, लोकांच्या नोकर आहात. लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही काम करता. तुम्हाला खासदारकी एवढं मोठं पद दिलेलं आहे. मुळामध्ये त्या लोकांमध्ये निवडून नाही आल्यामुळे मला वाटतं त्या कुठेतरी प्रसिद्ध झोकात येण्यासाठी ह्या गोष्टी करत असाव्यात. कारण का भाजपचा मला तरी हा अजेंडा वाटत नाही. उलट जर त्यांना राज्यावरचे मंत्री थांबू शकत नसतील तर त्यांना मोदी साहेबांनी, अमित भाईंनी सक्त ताकीद दिली पाहिजे. नाहक अशा बाईमुळं त्यांच्याच पक्षाची बदनामी होतीये, चुकीचे समज केले जात आहेत. सरकारमध्ये असल्यानंतर सरकार हे संविधानाने, कायद्याने चालवावं लागतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच्यासाठी संविधानाने कायदा लिहिलेला आहे. आम्ही हिंदू आहोत, आम्हाला गर्व आहे हिंदू असल्याचा, म्हणून आम्ही मुसलमानांना हिनवणार, त्यांच्या धार्मिकच्याला काही वाटेल तसं बडबडणार, असले हिंदू आम्ही नाही आहोत. आम्ही शिकलेलो आहोत. तर मेधाताईंना त्या गोष्टीची खरं लाज वाटली पाहिजे.
ताई, त्यांनी तुमच्या एका ह्याच्यावर आक्षेप असंही घेतलेला आहे की तुमच्या कुठल्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या जे वडील जे हयात नाही त्यांचं नाव घेतलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की हे कितपत योग्य आहे?
कोणाच्या वडिलांच्या?
मेधाताईंच्या त्यांच्या
कोणत्या वडिलांच्या? शनिवार वाड्यावर त्यांनी सांगितलं की हिंदू शिवाय कोणाला परवानगी देऊ नका. मग shaniwarwada काय तुमच्या पप्पाचा सांगितले, त्या हयात नाही तर त्याला आम्ही काय करू? आम्हाला त्यांना छेडायचं नाहीये. आम्हाला काय माहिती तुमचे वडील हयात आहेत का नाहीत. मग तुम्हाला लाज नाही वाटली खासदार असताना या गोष्टी करायच्या? दोन जाती धर्मात तेढ वाढवताना लाज नाही वाटली?
कुठे गेलं तुमचं टीचर, शिक्षण, प्रोफेसरगिरी? आम्ही का त्या बिचारांच्या वडिलांना आम्ही आणू? पण shaniwarwada मेधाताईच्या वडिलांचा नाही, म्हणजे खाजगी मालमत्ता नाहीये की तुम्ही हे येऊ नका, ते त्यांच्या घरी ते म्हणू शकतील यांनी येऊ नका, त्यांनी येऊ नका, ह्या या त्या या, हे संविधानिक बोलणं आहे. आणि त्या मेधाताईला नोटंकी करून झाल्यानंतर रडण्याची, भावनिक करण्याची फार घाण सवय. त्याच्यापेक्षा चोखपणे कायदेशीरपणे भूमिका मांडायला शिका.
त्यांचं एक असंही म्हणणं आहे की जेव्हा रुपालीताईंचे आमदार संग्राम जगताप हे असं म्हणजे बोलत होते अल्पसंख्याकांच्या ह्यांच्या बाबतीत, तेव्हा रुपालीताई कुठं गेली?
अल्पसंख्यांच्या बाबतीत जेव्हा बोलत होते ते कुठे बोलत होते? नगरमध्ये बोलत होते. आमच्या लोकांनी म्हणजे लोकांकडनं अजितदादांना तक्रार गेली. मागच्याच याच्यामध्ये त्यांना जेव्हा अजितदादांनी नोटीस दिली, समज दिली, आमच्या नेत्यांनी संविधानाच्या विरोधात किंवा विनाकारण जे बोलतात त्यांना समज दिली. या मेधा कुलकर्णींना समज न दिल्यामुळे त्यांचा पक्ष अडचणीत आला, त्यांचे लोकप्रतिनिधी अडचणीत आले. भाजपनी जर वरिष्ठ नेत्यांनी यांना योग्य वेळी समज दिली असती तर ही वेळ आली नसती. आणि मी pune शहराची लोकप्रतिनिधी आहे, तुम्ही आमच्या भागामध्ये आमच्या शौर्याच्या प्रतीकामध्ये येऊन जो गोंधळ घातला तर आम्ही तुम्हालाच बोलणार. आत्ता बोलल्या तेव्हा का नाही बोलल्या, हा अधिकार त्यांना नाहीये. तुम्ही सारसबागच्या वेळी सुद्धा चुकीचं केलं की ती हा सारसबागमध्ये प्रेमी युगल बसले असतील तर ती संस्कृतीला बाधा आहे, पण या धर्माचे लोक इथं मांस मच्छी मटण खातात, हे काय नवीन काय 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 आणलेलं आहे, हे चुकीचं आहे. तुमच्या घरात येऊन कोण मांस मच्छी खाते का? खाते का नाही? आणि तुम्ही सरकारमध्ये आहात आणि तुम्ही पोलिसांना प्रेशर आणून जर खोटे गुन्हे दाखल करून समाजातील लोकांना त्रास देणार असेल तर नाही चालणार. rupalipatil इथंच आहे. ज्यावेळी तुम्ही नारायण पेठेतल्या सदाशिव पेठेतल्या वाड्याच्या इथं कुणीतरी भगवा लावला म्हणून हिरवा लावला म्हणून भगवा गेला लावायला आलात, अहो तो वाडा ज्याच्या मालकीचा आहे तो बघेल ना, तो करेल. त्याला नाहीये का की त्याच्या वाड्याला कोणता रंग द्यायचा आहे ते? नको तिथे शहाणपणाने नोटंकी करायला गेलं की medhakulkarni त्यांचा होतो, तो त्यांचा झाला. आणि rupalipatil ठोंबरे कुठल्या बेकायदेशीर कृत्याचं समर्थन करतच नाहीये. फक्त आम्ही सत्तेत आहोत, सत्तेत असून सुद्धा आम्ही तुम्हाला की तुम्ही चुकीचे वागत आहात यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा ही मागणी केली. आता काल आम्ही दर्ग्याच्या समोरच बसलो होतो, त्या दर्ग्याच्या समोर माझ्या मुस्लिम बंधूंनी namaz पडली, मी माझं पुस्तक घेऊन हनुमान चालीसा पाहिली, काय फरक पडला दर्ग्याला?
हनुमान चालीसा तुम्ही
म्हणजे कुठला इश्यू, कुठला विषय तुम्ही आणताय हे लोकप्रतिनिधींना कळलं पाहिजे. आणि तुम्ही लोकप्रतिनिधी आणि खासदार तिथं गेलात म्हणून तुम्हाला बोलण्याचा, तुम्ही गेला नसतात तर आम्ही बोललो नसतो. ज्या हिंदूवादी संघटनेने केलं त्यांच्यावर पोलीस करतील ना गुन्हे दाखल. तुम्ही का गेला तिथं? तुमच्याकडे जबाबदारी, तुम्ही एक लोकप्रतिनिधी होता, एक मोठ्या पक्षाच्या तुम्ही खासदार आहात, तुम्हाला कळलं नाही? भाजप त्यांनी आतापर्यंत जे 2-3 वेळा ही नौटंक्या केल्या ना, तर त्यांना कुठेही कुणी थांबवलं नाही. त्यामुळे भाजपची प्रतिमा सर्वसामान्यांमध्ये मी म्हणते मलिन झालेली आणि त्याच्यामुळे ही वेळ आली.
पण त्या ऐन दिवाळीत एवढ्या मोठ्या सणासुदीच्या वेळेस अशी controversy, पुण्याची काय छवी
मला तेच म्हणायचंय की आज हिंदू लोकांची दिवाळी साजरा करतात, सर्वच जाती धर्माची दिवाळी साजरे करतात, काय गरज होती खासदार मेधा कुलकर्णींना, गरज काय होती?
देशभरात?
आणि जर त्यांनी नौटंकी केली तर नौटंकी चुकलेली आहे आणि त्याला थांबवणं आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींचं, शिकलेल्या लोकप्रतिनिधींचं काम आहे, ते आम्ही केलो. सत्तेत आहेत म्हणून आम्ही म्हणू का नाही, नाही आम्ही सत्तेत आम्ही काय, आम्ही तसे नाही होत आणि आमच्या राष्ट्रवादीची ती शिकवण पण नाहीये. माननीय अजितदादांनी सांगितलं की सत्तेची समीकरणं वेगळी असतात, सत्तेमध्ये शिव, शाहू, फुले, आंबेडकर हे विचार मान्य आहेत म्हणून तर आम्ही सत्तेमध्ये आहोत ना. याचाही विचार मेधा कुलकर्णींनी करावा, आम्ही का करू?
त्या शेवटचा प्रश्न, कायदेतज्ञ आहात तुम्ही, नावाजलेले स्वतः ॲडव्होकेट आहात, या सगळ्या म्हणजे आता तर आतापर्यंत जे राजकारणी बोलत होते ते ठीक आहे, पण आता ह्यात कायद्याने कसं बघता पुढं?
कायदे तज्ञ आहे आणि वकील आहे म्हणून तर खासदार मेधा कुलकर्णीला पकडू शकले की हे चुकीचं आहे, हे बेकायदेशीर आहे, हे बेकायदेशीर आहे. वास्तविक पाहता एका खासदारांनी शनिवारवाड्याच्या ऐतिहासिक स्थळावर जाऊन हिंदू मुस्लिम मध्ये तेढ निर्माण केला, पुण्याची सामाजिक परिस्थिती बिघडवली, या सेक्शन खाली त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्या खासदार असो कोणीही असो, या जागेवर मंत्री जरी असला आणि कोणी असलं, ज्यांनी हे कृत्य बेकायदेशीर केलेलं आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
काही तुम्ही कायदेशीर लढा देणार?
हो, मी जे DCP रावले आहेत त्यांना सांगितलंय की तुम्ही ठीक आहे, अज्ञात महिलांवर ज्यांनी नमाज पडला त्यांच्यावर गुन्हा दाखल केलाय, त्यातनं तपासातनं बाहेर येईल. तुम्ही मेधा कुलकर्णीवर सुद्धा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि त्यांनी नाही केला तर मी CPंना निवेदन देणार आहे आणि आयुक्त कार्यालयाच्या बाहेर बसणार मी आंदोलनाला. कायदा सगळ्यांना सारखा आहे, सगळ्यांना सारखा आहे, माझ्यासह, मंत्र्यांसह, पंतप्रधान साहेबांसह, राष्ट्रपतींच्या सह. तो medhakulkarni विसरल्या का की आपले राष्ट्रपती अब्दुल कलामजी होते की जे मुस्लिम होते, त्यांनी ते राष्ट्रपती होते म्हणून मुस्लिम धर्माप्रमाणे नाही चालवला देश, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानानुसार चालवला.
तेच तुम्ही करायचंय. हो, आपण हिंदू आहोत, परंतु आपण आपलं सरकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानानुसारच चालवला पाहिजे. एवढी अक्कल आणि एवढं तर शिक्षण त्यांनी घेतलं असेल.
तर नक्कीच हे होत्या राष्ट्रवादीचे नेते रुपाली ठोंबरे पाटील. त्यांचं असं म्हणणं आहे की कायदेशीर ह्या सगळ्या प्रकरणात कायदेशीर लढा देण्यात येईल व देश हा संविधानाने चालला पाहिजे. आता ह्या सगळ्या प्रकरणात पुढं अजून काय होतं ते बघायचं राहणार आहे. Newsnetwork360 मराठीसाठी मी जोएब शेख, pune.